नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. आपण 1 मिलियन सबस्क्राईब पर्यंत पोहोचलेलो आहोत. तर आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला मी. आज 3 शिफ्टमध्ये tait 2025 ची एक्झाम झाली. फर्स्ट डे होता. या डे मध्ये मुलांना जे इश्यू आले, किरकोळ इश्यू आलेले आहेत, काही विद्यार्थ्यांना एक्झाम देऊ दिलं नाही. ते काय काय कारण आहेत थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काळजी घ्या, तुमचा जर पेपर असेल तर ह्या गोष्टी जवळ बाळगा. त्यामध्ये काय आले प्रॉब्लेम, एक्झाम सेंटरला आज जाऊ देत नाहीये आणि एक्झाम पेपर सोडवताना काही इश्यू आलेले आहेत. काय थोडक्यात बघूया. तिकडे जाण्यापूर्वी अजून तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला वाटतंय की MCQच्या टेक्निक शिकायची तर किरण पाटील सरांची बॅच लगेच जॉईन करा. 100% फायदा तुम्हाला होणार आहे. बघा प्रॉब्लेम काय येत आहे, हॉल तिकीट आणि Id Proof. आता हॉल तिकीट तुम्हाला ज्या नावाचं हॉल तिकीट येत आहे, बघा हॉल तिकीट ज्या नावाचं येत आहे त्याच नावाचं काय लागतं तुम्हाला, Id Proof लागतं. हे दोघंही काय असतं, सेम नावाचे असावे लागतात, सेम नावाचे. आता एका मुलीचा इश्यू झालाय, तो सॉल्व्ह झालाय, त्यामुळे अलाउड केले त्यांनी. तो इश्यू काय झाला थोडक्यात तुम्हाला मी मांडतो. बघा त्या मुलीचं एक फिमेल कॅन्डिडेट होती. ह्या फिमेल कॅन्डिडेटचं जे हॉल तिकीट आलंय ते फादरच्या नावाने आहे आणि तिच्याकडे जे Id Proof होतं, Id Proof हजबंडच्या नावाचं होतं आणि तिच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट जे होतं ना ते पण होतं. पण हे जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ना हे ग्रामपंचायतचं होतं आणि ग्रामपंचायतचं ते अलाउड करत नव्हते. ही त्यांची एक मेजर चूक होती. आता यांनी ग्रामपंचायतचं जे ऑथराइज सर्टिफिकेट असेल ते असेल तर ओके, आजची कॉपी मला भेटू शकली नाही, पण ते जर साध्या कागदावर लिहिलेलं असेल ग्रामपंचायतनी ते नाही चालणार बरं का, ते चालणार नाही. मी तुम्हाला रिपीट करून सांगतोय. तर तुम्हाला हे सर्टिफिकेट जे लागतं ना ग्रामपंचायतचं जरी असेल तरी ग्रामपंचायतकडनं, बघा माझ्याकडे कॉपी आहे, मी कॉपीमध्ये तुम्हाला सांगतो, रजिस्ट्रारचं सर्टिफिकेट असतं, रजिस्ट्रार, त्याची रजिस्ट्रारची साईन असते. बघा रजिस्ट्रार जे असतात ना त्याची साईन असलेलं लागतं, नुसतं ग्रामपंचायत चालत नाही. त्याच्याकडे हे नव्हतं की होतं मला माहित नाही, पण ते जाऊ देत नव्हते, हे त्यांना अलाउड करत नव्हते. आता पहिला मुद्दा, आता मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जाताना सगळ्यांनी लक्षात घ्या, हॉल तिकीट ज्या नावाचं आहे त्या नावाचंच तुमचं काय Id Proof लागतं, Id Proof लागतं. आता अजून इश्यू काय झाला, मोठा इश्यू म्हणजे एकदम मूर्खपणा म्हणूया आपण, मूर्खपणा कुणाचा, सेंटरवाल्यांचा. का ह्या मुलीकडे ठीक आहे, हे तिचं अलाउड करत नव्हते, हजबंडच्या नावाचं अलाउड करत नव्हते. ह्या मुलीकडे Id Proof म्हणून काय होतं माहिती आहे का, पॅन कार्ड होतं. काय होतं, पॅन कार्ड. कुणाच्या नावाचं होतं, हे फादरच्या नावाचं होतं. मग झालं की नाही, हॉल तिकीट फादरच्या नावाचं, ID फादरच्या नावाचं, ते अलाउडच करत नव्हते. आता मी अशा वेळेस त्या मुलीला मदत करण्यासाठी आमची team, Gadekar sir, Kiran sir, Bobde sir, त्यानंतर शेळके सर आणि ढाके सर आणि आमचा आशुतोष पण तिथे होता. त्यांनी मला फोन केले तर त्यांना लगेच पटापट डॉक्युमेंट पाठवले. कोणते दोन डॉक्युमेंट दाखवले, कोणते दोन डॉक्युमेंट बघा, Id Proof साठी तिला पॅन कार्ड अलाउड करायला पाहिजे सांगितलं मी, ते घेतच नव्हते. शेवटी तिथल्या सिनियर पर्सनला भेटायला लावलं यांना सगळ्यांना, त्यांना सांगा, त्यांना दाखवा. काय दाखवा, ही बघा ही जाहिरात आहे, ठीक आहे, tait exam 2025 notification आहे. त्यामध्ये 8 नंबरचा पॉईंट, 8 नंबरच्या पॉईंटमध्ये 8.2 नंबरचा पॉईंट आहे, परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड निवडणूक आयोगाचे ओळखपत्र बघा 1, 2, त्यानंतर पॅन कार्ड होतं की नाही पॅन कार्ड ऑप्शनमध्ये, किंवा स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स फोर्थ, यापैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र तसेच मूळ ओळखपत्र छायांकित प्रत सोबत नेणे अनिवार्य आहे. मग तिच्याकडे जर पॅन कार्ड होतं तिला अलाउड करायला पाहिजे होतं, पण ते इतके मगरूर होते की नाही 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 चालत नाही, आधारच लागेल, आधारच लागेल, आणि आधारवरचं नाव वेगळं आहे, आम्ही अलाउड करणार नाही. डायरेक्ट तिला ती मुलगी डायरेक्ट निघून चालली होती, तिथे आमची टीम गेली, तिने सांगितलं असं असं घडलंय. आमच्या टीमने सगळे कॉन्टॅक्ट करून लगेच त्यांना सांगितलं असं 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 आहे, त्यांना प्रूफ दाखवायला लावलं. मी त्यांना लगेच पटापट ऍड पाठवली, प्रूफ दाखवलं, त्यांच्या सिनियरने अलाउड केलं. अजून सांगू, हे झाले, ही ऍड आहे, हे काय आहे हे तुम्हाला दाखवतो, हे कुठला पॉईंट आहे हा ऍड ना, ऍड आलेली बघा आपली, ही ऍड आहे, ही ऍड आहे, ऍड मध्ये सांगितलं 8 नंबरचा पॉईंट. दुसरं, आता कार्यक्रम पुस्तिका आली ना tait 2025 ची, या कार्यक्रम पुस्तिकेमध्ये 6 नंबरचा पॉईंट तुम्ही बघू शकता. यामध्ये सुद्धा त्यांनी अजून ऑप्शन दिले, काय त्यांनी सांगितलंय काय, प्रवेशपत्र आणि सध्या वैध मूळ स्वरूपातील फोटो ओळखपत्र, काय काय, जसे की पहिलाच ऑप्शन दिला पॅन कार्ड, पॅन कार्ड चालणार आहे. दुसरा ऑप्शन काय दिला त्यांनी, पारपत्र, तिसरा वाहन चालक परवाना, फोटो सहित मतदार ओळखपत्र चालणार आहे, गॅझेट अधिकाऱ्यात चालणार आहे. त्यानंतर इथे आधार कार्ड पण चालणार आहे, बघा इथे दिले ते आधार कार्ड पण चालणार आहे, ओळखपत्र पण चालणार आहे, महाविद्यालयाचं ओळखपत्र पण चालणार आहे. हे ऑप्शन दिलेत ना, अलाउड करायला पाहिजे. ते आधार का मागतात मग? तुमच्या बाबतीत असं जर घडलं तर हे बरोबर ठेवा मोबाईलमध्ये सॉफ्ट कॉपीमध्ये किंवा प्रिंट काढून कॉपी बरोबर ठेवा. हे फार भयंकर आहे. तिथल्या हॉल म्हणजे तुमचं पेपर डॉक्युमेंट चेक करणारा, हॉल तिकीट चेक करणारा, ID proof check करणारा जर अलाउड नाही केलं तर डायरेक्ट घाबरून जायची गरज नाही. त्याला दाखवा, त्याच्या सिनियरला बोलवा, तिथे उभं राहून पोलीस असते, पोलिसांना सांगा ना, अगदीच तुम्हाला अलाउड नाही केलं तर मला कॉल करा किंवा आमच्या टीमला मेसेज टाका, मला मेसेज टाका, तुम्हाला अलाउड करायला पाहिजे जर असेल तर. दुसरं काय, अगदीच नाही केलं डायरेक्ट शेजारच्या स्टेशन पोलीस स्टेशनला जाऊन लगेच कंप्लेंट करा. हे आहे चुकीचं आहे. हे 6-6 महिने, 1-1 वर्ष, 2-2 वर्ष आपण अभ्यास करतो, शिक्षक भरती एवढं लेट ऍड आली तुमची, तुम्ही डायरेक्ट आम्हाला हाकलून टाकता, चुकीचं. ती मुलगी घाबरून गेली होती. सो तुमच्या बाबतीत घडून याची काळजी तुम्ही घ्या. हे 2 प्रूफ बरोबर ठेवा. अजून सांगू तुम्हाला मी, अजून सांगू, हॉल तिकीटचा एक झाला इश्यू. दुसरा इश्यू काय झाला, <clears throat> पेपर सोडवताना माऊस आणि कीबोर्ड प्रॉपर काम करत नव्हते. सुरुवातीला किरण सरांनी एक्झाम दिली बघा, किरण सरांचं गेल्या गेल्या माऊस आणि कीबोर्ड काम करत नव्हते, त्यांनी सांगितलं लगेच बदलून घेतले. हक्काने बदलून घ्यायचे, घाबरायचं नाही. बाहेरून आज सांगू नका मग माऊस बरोबर नव्हता, कीबोर्ड बरोबर नव्हता, काय उपयोग मग एवढा अभ्यास करून. डायरेक्ट सांगा एक्झामरला हे चालत नाही बाबा, बदलून दे. एक वेळेस कीबोर्ड ठीक आहे, काय कीबोर्ड तुम्हाला फक्त लॉग इन करायला लागतो, नंतर लागत नाही, पण माऊस मात्र प्रॉपर चालला पाहिजे. अजून मुलांचा इश्यू काय झाला, माऊसने त्या गोलवरती क्लिक करताना 4-4 वेळेस गोल करून सुद्धा टिक होत नव्हतं. आधी चेक करा, आधीच त्यांना सांगा बाबा हे प्रॉपर वर्क करत नाही, मला बदलून दे, त्याशिवाय चालणार नाही. आणि त्यांच्याकडे एक्स्ट्रा पडलेले असतात, त्यांनी द्यायलाच पाहिजे.
ते काय त्यांचे पैसे वाचवण्यासाठी देत नाही नवीन माऊस. घ्या, घाबरून जायचं नाही, बिंदास सांगायचं आपला हक्क आहे. हजार हजार रुपये भरले आपण, त्यासाठी भरले, यासाठीच भरले ना. अजिबात घाबरायचं नाही, बिंदास बोलायचं, मला हे चालणार नाही, हे चालत नाही, डायरेक्ट सांगा. आणि नाही ऐकलं हळू आवाजात मोठा आवाज करत सरांना आवाज द्या, सर हे चालू नाहीये, डायरेक्ट जोरात बोंबला, काही प्रॉब्लेम नाहीये, तुमचा अभ्यास वाया जाता कामा नये, हे लक्षात. दुसरं काय, वेळ पुरत नाही हा एक मुद्दा आहे. आणि काही विद्यार्थिनी वेळेत पोहोचल्या नाही, वेळेत पोहोचल्या नाही, पोहोचले नाही, पोहोचले नाही, तर ह्या विद्यार्थ्यांना त्यांनी अलाउड नाही केलं. असे मला 2-3 कॉल सकाळपासून आलेले आहेत. सर काय करू सांगा. काहीच करता येणार नाहीये, तुम्ही वेळेत पोहोचा हेच योग्य आहे. पाऊस आला हे मी तुम्हाला सांगितलंय ना, तुमचं तिथे जिथे पोहोचायचंय ना तिथे आधी जाऊन बघा. ट्रान्सपोर्टेशनचे जे जे काय व्हेकल्स तुम्हाला वापरायचे ते नीट चेक करा, दुरुस्त आहे का चेक करा, पेट्रोल पाणी बघा, रस्त्यात बंद नको पडायला. दुसरं, रेंटेडने जाणार असाल तर तुम्हाला जाण्यासाठी कोणते कोणते मार्ग ओपन ते बघा. ट्रॅफिक जाम झाली, पाऊस आला, पूर आला, पुलाला हे झालं, तर काही चालणार नाही, वेळेत पोहोचावंच लागेल. सो काळजी घ्या, वेळेत पोहोचा. आणि तिसरा मुद्दा काय, हा वेळ पुरत नाही एक्झामला, 2 तासामध्ये 200 प्रश्न सोडवता येत नाही. दुसरा मुद्दा, 100-150 प्रश्नानंतरचे प्रश्न फार सोपे आहेत, तेच नेमके राहून जातात. सो काळजीने प्रश्नपत्रिका सोडवा, Time मॅनेजमेंट व्यवस्थित करा. आज दिवसभरात 3 शिफ्ट झाल्यात, ह्या तिन्ही शिफ्टमध्ये मुलांना हेच इश्यू आले. 2 शिफ्टची तर मी ऐकले, पण आता तिसरी शिफ्ट चालू आहे, त्या दरम्यान मी हा व्हिडिओ घेतोय. सो विद्यार्थी मित्रांनो, कॉन्फिडेंटली राहा, बिंदास्त राहा, तुमचा अभ्यास खूप चांगला झालाय. जे योग्य ते योग्य, जे अयोग्य ते अयोग्य स्पष्ट सांगा आणि पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करा. Okay, so all the best तुम्हाला सगळ्यांना. खूप चांगला अभ्यास तुम्ही केलेला आहे. हे काही विषय बघा, काही मुलांचे प्रश्न पर्याय किती येत आहेत, तर पर्याय 4 येत आहे. मिक्स प्रश्न येत आहे का? येस, मिक्स पण प्रश्न आहे, कधी कधी डायरेक्ट लागून पण प्रश्न आहे, म्हणजे एक वचनवरती प्रश्न यायला लागला की त्याच्यावरती प्रश्न येत आहे, असे लगेच सलग प्रश्न येत आहे. पेपर सोपा ते मॉडरेट जातोय. माऊस स्क्रोल नाहीये बरं का, तिथे माऊसला स्क्रोल नाहीये, तुम्हाला खालीवर घेण्यासाठी कर्सरचा वापर करावा लागतो, तो वापर योग्य पद्धतीने करा. जीके जीएस चे प्रश्न अगदीच नाही नाही, थोडेफार 1 ते 2 प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे जीके जीएस ला आता शेवटच्या टप्प्यात जे काय ते अजिबात बघू नका. आन्सर टिक करण्यास इश्यू येत आहे ते बघा, माऊसचा प्रॉब्लेम आहे, हा माऊसचा प्रॉब्लेम आहे. 3-3 4 वेळेस टिक करावा लागतो, म्हणजे जवळपास तुम्ही असं म्हणा तुमच्या ह्या 2 तासामध्ये 10 ते 12 15 मिनिटं फक्त माऊस मध्येच घालवणार तुम्ही, असं दिसतंय तरी. त्यामुळे माऊस व्यवस्थित चेक करा. अजून काही प्रॉब्लेम आले मुलांना मला कमेंटमध्ये टाका आणि एक्झाम अतिशय कॉन्फिडेंटली द्या. काही अडचण आली तर आमच्या टीमला कॉल करा. हा इग्नाइट अकॅडमीचा ॲप, हे ॲप आहे, हे कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉल करा, माहिती सांगा, खाली कमेंटमध्ये पण माहिती सांगा. सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. ऑल the best. पेपर जबरदस्त लिहा, तुमचं पोस्टर आम्हाला लावायला नक्कीच संधी द्या. ओके, चलो, ऑल the best, धन्यवाद.